pandharpur च्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं सुरू असलेलं संवर्धन आणि जीर्णोद्धाराचं काम, या कामामुळं विठ्ठल मंदिराचं जुनं स्वरूप समोर आलेलं असतानाच मंदिराच्या हनुमान दरवाजाजवळचा एक दगड खचला. हा दगड खचल्यावर खाली पोकळी असल्याचं जाणवलं आणि pandharpur च्या विठ्ठल मंदिराच्या आवारात तळघर सापडलं. नंतर हे तळघर पुरातत्व खात्याच्या अभ्यासकांच्या उपस्थितीत उघडण्यात आलं. त्यात एकूण चार मूर्त्या, नाणी, काचेच्या आणि मातीच्या बांगड्या शिवाय पादुका सापडल्या. विशेषतः दोन मोठ्या मूर्त्या नेमक्या कुणाच्या आहेत, त्या कधीच्या आहेत, या विठ्ठल मंदिरातील तळघराचं म्हणजेच या गुप्त खोलीचं रहस्य काय आहे, तळघरात नक्की कोणत्या मूर्त्या सापडल्या, या मुर्त्यांमागचं सत्य काय आहे, या सर्वच प्रश्नांची उत्तरं चला जाणून घेऊया आणि या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण ऐंशी टक्के लोकांनी आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. श्री विठ्ठल मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामाच्या वेळी आढळून आलेल्या सहा बाय सहा फूट आकाराच्या तळघरात सुमारे चारशे वर्षापूर्वीच्या तीन मूर्ती सापडल्या आहेत. यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंच्या दोन तर महिषासूर मर्दिनीची एक मूर्ती आहे. पुरातत्व विभागाच्या दाव्यानुसार या मूर्ती सोळाव्या शतकातील असण्याची शक्यता आहे. अंशतः भग्न झालेल्या या मूर्ती तळघरात सुरक्षेसाठी ठेवल्या असण्याचीही शक्यता व्यक्त होत आहे. याचबरोबर सुरुवातीला काही लहान मूर्ती, काही जुनी नाणी बाहेर काढण्यात आली. यामध्ये एक भग्न पादुका, एक भग्न लहान स्त्रीची मूर्ती आणि एक लहान देवीची मूर्ती बाहेर काढण्यात आली. त्यानंतर साडेतीन फूट उंच अशी व्यंकटेशाची मूर्ती बाहेर काढली. ही मूर्ती अनेक वर्ष मातीत राहिल्यानं खराब झालेली असून त्याच्या हातात पद्म चक्र असल्याचं दिसून येत आहे. दुसरी मूर्ती तेवढ्याच आकाराची विष्णूच्या दुसऱ्या रूपातील मूर्ती आहे, जी बाहेर काढण्यात आली. या मूर्तीच्या शेजारी दोन देवी आहेत. मूर्तीमध्ये चार हात असलेल्या विष्णूंच्या हातात शंख, पद्म आणि इतर आयुधे आहेत. पहिली व्यंकटेशाची मूर्ती थोडी भग्न पावलेली असली तरी दुसरी मूर्ती त्या तुलनेनं चांगल्या अवस्थेत होती. या मूर्तीवर असणाऱ्या खुणा या फार पुरातन नसल्याचा अंदाजही व्यक्त केला जात असून आता पुरातत्व विभागाचे मूर्तितज्ञ या मूर्तींचे डेटिंग करून नेमके साल शोधून काढतील असं सांगितलं जात आहे. मात्र मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी यांच्या मते या सर्व भग्न पावलेल्या मूर्ती आहेत. यामध्ये विठ्ठलाची एकही मूर्ती सापडली नाही, त्यामुळे विठ्ठलाच्या मूर्तीशी याचा संबंध नाही असं सांगितलं जात आहे. तर काही अभ्यासकांच्या मते या मूर्त्या सुळखंबे मंडपाच्या भागात सापडल्या. हा परिसर पेशवाईच्या काळात बांधण्यात आला होता, त्यामुळे या मूर्त्याही त्या काळातल्या असू शकतात. तर या दोन्ही मूर्त्या चतुर्भुज आहेत. या उभ्या असल्या तरी त्या विटेवर उभ्या नाहीत असं प्रथम दर्शनी तरी लक्षात येत आहे.
साहजिकच या मूर्तींची रचना आणि विठ्ठल मूर्तीचा इतिहास पाहिला तर तळघरात सापडलेल्या मूर्त्यांपैकी एक मूर्ती विठ्ठलाची मूळ मूर्ती असल्याच्या दाव्यात फारसं तथ्य नाही असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. कारण संतांच्या अभंगांमध्ये विठ्ठल मूर्तीचं जसं वर्णन आहे तशीच मूर्ती आपल्याला सध्या पंढरपूरच्या मंदिरात गाभाऱ्यात पाहायला मिळते. आता या मूर्ती कधीच्या आहेत तर या गोष्टीबद्दलही वेगवेगळे दावे करण्यात येत आहेत. पुरातत्व विभागानुसार या मूर्त्या पंधराव्या किंवा सोळाव्या शतकातल्या असू शकतात असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला. तर दुसऱ्या बाजूला या मूर्त्यांचा विजयनगर साम्राज्याशी संबंध असल्याचा दावाही करण्यात येत आहे. पण काही जणांकडून असा प्रश्नही विचारण्यात येत आहे की यातली मूर्ती ही विठ्ठल बालाजीची आहे का? यावरून विठ्ठल आणि बालाजी एकच आहे का असा दावाही करण्यात येतोय. मात्र बालाजी आणि विठ्ठल हे एकच नाही, या दोन्ही देवांचे अस्तित्व वेगळे आहे असं अभ्यासक सांगतायत. शिवाय तिरुपती बालाजीला राजा कृष्णदेवरायाच्या काळात वैभव प्राप्त झालं होतं. जर दोन्ही देवता एकच असत्या तर दोन्हीकडे प्रथा, परंपरा, पूजा करण्याची पद्धत, प्रसाद या सगळ्या गोष्टी सारख्याच असत्या, पण तसं आपल्याला पाहायला मिळत नाही. साहजिकच आता असा प्रश्न राहतो की या दोन मूर्त्या कोणाच्या आहे? तर या दोन्ही मूर्त्या विठ्ठलाच्या नसल्या तरी विष्णू स्वरूपातल्या असल्याचा अंदाज अभ्यासकांकडून व्यक्त करण्यात येतोय. एक मूर्ती आहे ती भगवान विष्णूंच्या चोवीस स्वरूपापैकी एक असलेल्या केशव रूपातली असू शकते. तर एका मूर्तीमध्ये कमरेवर हात ठेवलेला आहे, त्यामुळे हे स्वरूप भगवान विष्णूच्या जनार्दन स्वरूपानुसार आहे अशी शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. विशेषतः या मूर्ती श्रीकृष्णाचं स्वरूप असल्याचीही मान्यता आहे. या मूर्त्यांसोबतच पाच आणि दहा पैशाची नाणी सापडली असल्यानं त्या शेकडो वर्षाआधी तळघरात ठेवल्या असाव्यात असंही सांगितलं जात आहे. अर्थातच आणखी संशोधन झाल्यावर बरीच माहिती पुढे येऊ शकेल. विठ्ठल मंदिराबाबत सांगायचं झालं तर पद्मपुराणातील वराह संहिता देव पांडुरंग किंवा विठ्ठल यांचं महत्त्व स्पष्ट करते. दुसरे पांडुरंग महात्म्य स्कंदपुराणातील उत्तर संहितांमध्ये आढळते. विठ्ठलाचं महत्त्व विशद करणारी इतर प्रकारची प्राचीन शास्त्रही आहेत. पुराणात एक श्लोक आहे, वैदिक धर्माचा पवित्र ग्रंथ. वी करो विधाते, था करो नीलकंठ, ला करो लक्ष्मीकांत, विठ्ठलाभिधीनेयमे. याचा अर्थ वी म्हणजे विधाता ब्रह्मदेव, था म्हणजे नीलकंठ देवशंकर, ल म्हणजे लक्ष्मीकांत म्हणजेच भगवान विष्णू. अशा प्रकारे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवता एका विठ्ठल नावाने दर्शविल्या जातात आणि एका विठ्ठलामध्ये समाविष्ट आहेत असंही म्हणता येतं. सांगण्याचं तात्पर्य हे की पंढरपुरात भौतिक आणि आध्यात्मिक समृद्धीचे आशीर्वाद देणारा देव आजही राहतो. आषाढी आणि कार्तिकीच्या काळात पंढरपूरचं मंदिर दिवसाचे चोवीस तास सर्व भाविकांसाठी खुले असते.
संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या दिंडी हजारो दिंड्यांसह pandharpur ला येतात आणि त्यानंतर लाखो भाविक येतात. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल आणि जय जय रामकृष्ण हरीचा जयघोष संपूर्ण pandharpur आत घुमतो. मात्र आत्ता विठ्ठल मंदिराच्या तळघरात सापडलेल्या या मूर्ती, नाणी आणि बऱ्याच वस्तू येणाऱ्या आषाढी वारीवर काही परिणाम करेल का? याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.